मुंबई आग्रा महामार्गावरील दबाशी गावाजवळ बस आणि ट्रकमध्ये भीषण अपघात झाल्याची घटना घडली आहे. या अपघातात एक मुलगी ठार तर बावीस प्रवासी गंभीर जखमी झाले आहे. घटनेची माहिती मिळताच नरडाणा पोलिसांसह स्थानिक नागरिकांनी मदत कार्याला सुरुवात करत जखमींना शिंदखेडा व शिरपूर येथील रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. शिरपूरहून दबाशी मार्गे शिंदखेडा जाणाऱ्या बसला ट्रकने जोरदार धडक दिल्याने अपघात घडल्याची माहिती स्थानिक नागरिकांनी दिली आहे. अपघात इतका भीषण होता की बसचा अक्षरशः चक्काचूर झाला आहे. या बसमध्ये प्रवास करणाऱ्या एका अकरा वर्षीय मुलीचा मृत्यू झाला असून बावीस प्रवासी जखमी झाले आहे. यातील दोन प्रवासी गंभीर जखमी असल्याची माहिती समोर आली आहे. या प्रकरणाचा अधिक तपास नरडाणा पोलीस करत आहे.
आठ वाजता झाला हा. अ, शिरपूरकडून येणारी बस शिंदखेडा रस्त्याला जात असताना अ, नरडाण्याकडून येणारा ट्रक हा जोरदार अ, बसवर धडकला.
कुठून बस येत होती?
यात सहा लोक गंभीर जखमी असल्या कारणाने व पंचवीस लोक किरकोळ जखमी यांना बाकी लोकांना शिरपूर येथे ऍडमिट करण्यात आले आहे. त्यातून चार ते पाच जणांची स्थिती गंभीर स्वरूपाची आहे. पण या रस्त्यावर कोणत्याही टोल नाकेवाले लक्ष देत नसल्यामुळे येथे हा तिसरा अपघात झालेला आहे. यात पुढील जे अपघात होतील या सर्वस्वी टोल नाकेवाले किंवा प्रशासन जबाबदार राहील व लवकरात लवकर आमची मागणी अशी आहे की बुवा इथं दोन्ही बाजूंना स्पीड ब्रेकर करण्यात यावे व ते स्पीड ब्रेकर हे कायमस्वरूपी असावे, ते तात्पुरत्या स्वरूपात नसावे. वारंवार इथं ऍक्सिडेंट होत असल्या कारणाने इथं आजूबाजूला असणारे खेड्यावर जे लोक, शेतकरी लोक येतात यांनाही या गोष्टीला सामोरं जाण्यात येत आहे.
प्रतिनिधी अंकुश साळुंके, Maza Maharashtra News, नरडाणा.
धुळे तालुक्यातील मोरदड गावात राहणाऱ्या जगदीश ठाकरे या आदिवासी तरुणाची चाळीसगावच्या कन्नड घाटात गावातीलच मित्रांनी गोळ्या घालून हत्या केल्याची घटना महिनाभरापूर्वी घडली होती. हत्येच्या प्रकरणात पोलिसांनी काही मारेकऱ्यांना अटक देखील केली. मात्र या घटनेतील मुख्य सूत्रधार गोविंद पाटील याला तात्काळ अटक करून मोक्का अंतर्गत कारवाई करा या मागणीसाठी धुळ्यात आदिवासी समाजाच्या वतीने विराट असा मोर्चा काढण्यात आला. मुख्य सूत्रधाराला तात्काळ अटक न केल्यास पंधरा ऑगस्टला जळगाव जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आत्मदहन करण्याचा इशारा मोर्चेकऱ्यांनी प्रशासनाला दिला आहे. यावेळी पीडित कुटुंबाला काही सामाजिक कार्यकर्त्यांनी आर्थिक मदत देखील केली. एकोणतीस जून रोजी गावातीलच मित्रांनी जगदीश ठाकरे याला विश्वासात घेत कन्नडच्या घाटात घेऊन गेले. त्या ठिकाणी ठाकरे याच्यावर मारेकऱ्यांनी दोन गोळ्या झाडत त्याची हत्या केली. राजकीय वादातून ही हत्या झाल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. या प्रकरणातील मुख्य सूत्रधार गोविंद पाटील याला तात्काळ अटक करून मोक्का अंतर्गत कारवाई करा. सर्वच आरोपींना फाशीची शिक्षा द्या. सदरची केस सीबीआयकडे तात्काळ सोपवा. हत्येचा खटला फास्ट ट्रॅक कोर्टात चालवा. पीडित परिवाराला पन्नास लाखांची आर्थिक मदत करा. यांच्यासह विविध प्रकारच्या मागण्या मोर्चेकऱ्यांनी मोर्चाच्या माध्यमातून प्रशासनाकडे केल्या आहे.
आज जगदीश भाऊच्या मारेकऱ्यांना अटक केली नाही पोलिसांनी, ते सिरेंडर झालेले आहेत. कारण ज्यावेळेस आम्ही एकोणतीस तारखेला जगदीश भाऊंच्या पत्नी, जगदीश भाऊचे जे मित्र आहेत, दावल भाऊ असतील, बोरकुलचे बंटी भाऊ असतील, अजय भाऊ असतील, यांना सांगितलं की तुमचे भाऊ दोन दिवसापासून घरी आले नाहीत. त्यावेळेस त्यांनी एक तारखेला मिसिंग केस दाखल केली आणि दोन तारखेला बारा ते दोन वाजता चाळीसगाव पोलीस स्टेशनमधून फोन आला की कन्नड घाटामध्ये एक अज्ञात व्यक्ती आहे मयत पडलेला, तर ती केस कोणाची तुम्ही वाहून घ्या आणि ओळखून घ्या. मित्र हो, तीन दिवस झाल्यामुळे बॉडी डिकम्पोज झाली होती, बॉडी ओळखत ओळखू गेली नव्हती. परंतु जगदीश भाऊना इथं टॅटू लिहिला होता आदिवासी म्हणून, त्या टॅटूवरून जगदीश भाऊला ओळखण्यात आलं. कारण जगदीश भाऊची जी बॉडी होती, ज्यांनी पाहिलं असेल, ती खूप म्हणजे वाईट गोष्ट होती साहेब. आणि या ठिकाणी जो मारेकरी मास्टर माइंड आहे त्याला हेच घडून आणायचं होतं की जगदीश भाऊला त्यांच्या समाजापर्यंत दफनविधीसाठी सुद्धा पोहोचू द्यायचं नव्हतं. म्हणून मला असं वाटतंय, ज्यावेळेस पंधरा ऑगस्ट एकोणीसशे एकोणपन्नास ला या देशाला स्वातंत्र्य मिळालं आणि अण्णाभाऊ साठेंनी सांगितलं होतं, न्याय व्यवस्था कैकांची रखेल झाली, न्याय व्यवस्था कैकांची रखेल झाली, ही संसद देखील हिजड्यांची हवेली झाली. मी माझ्या व्यथा मांडू कोणाकडे, कारण इथली न्याय व्यवस्था भ्रष्टतेने मलिन झाली, भ्रष्टतेने मलिन झाली, असं त्यावेळेस अण्णाभाऊ साठेंनी म्हटलं होतं. मित्र, आज तीच गोष्ट या ठिकाणी सांगता येते.
या ठिकाणी जी न्याय व्यवस्था आहे भ्रष्टतेने पूर्ण मलिन आहे. मग आम्ही आदिवासी बांधवांनी, दलित बांधवांनी न्याय मागायचा तरी कोणाकडे, ही गोष्ट विधून येतोय. मित्र हो, या ठिकाणी आम्ही पोलीस प्रशासनाला आणि शासनाला सांगू इच्छितो, या ठिकाणी हजारोंच्या संख्येने हा मोर्चा काढण्यात आला. या मोर्चावर जर कधी शासन प्रशासनाचे कान उघडले गेले नाहीत तर येत्या दहा ऑगस्ट रोजी प्रत्येक गावामध्ये ग्रामपंचायतीमध्ये ग्रामपंचायतीच्या समोर आम्ही आत्म आमरण उपोषण करू. जेवढे लोक बऱ्याचशा गावातून आलेले आहेत, शिरपूर तालुक्यातून, शिंदखेडा तालुक्यातून, साक्री तालुक्यातून, धुळे तालुक्यातून, चाळीसगाव तालुक्यातून, जळगाव जिल्ह्यातून, नंदुरबार जिल्ह्यातून हे लोक आलेले आहेत. प्रत्येक गावामध्ये ग्रामपंचायती समोर आम्ही आत्म आत्म आम्ही आमरण उपोषण करू. जर समजा एवढं झालं नाही तरी येत्या पंधरा ऑगस्ट रोजी शासनाला आणि पंधरा प्रशासनाला माझी विचारणा आहे आणि जाग येण्यासाठी हा शब्द आहे, ओळखून घ्यावा आणि ते लक्षात ठेवावं. येत्या पंधरा ऑगस्ट रोजी पीडित कुटुंबित जगदीश भाऊचं जे पीडित कुटुंब आहे, जळगावच्या जिल्हा कलेक्टरच्या समोर, पालकमंत्र्यांच्या समोर काही आम्ही आदिवासी बांधव जळगावला पंधरा ऑगस्टला आत्मदहन करू जर आमच्या जगदीश भावाला न्याय मिळाला नाही.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्युज, धुळे. भडगाव तालुक्यातील गोंडगाव येथील शेतकरी पवन ओमकार पाटील याने आज शामी गोंडाचा बैल तब्बल दहा लाख एकावन्न हजार रुपयांना विकला आहे. पवन हा शामी गोंडा शौकीन आहे. त्यामुळे लहान छोटे गोरे घेऊन त्यांना मोठे करून शामी गोंडाची ट्रेनिंग देऊन त्यांना मोठ्या शहरातल्या पुणे, मुंबई, सातारा येथील सेमी गोंडा शौकीनांना विकायचे ही गोंडगावच्या पवन पाटलाची ओळख आहे. त्याच्या जोडीला गुरु म्हणून माजी लोकनियुक्त सरपंच शिवाप्पा शामी गोंडा किंग अशी आप्पाची ओळख आहे. हा बैल आप्पांच्या मध्यस्थीने कराड येथील प्रशांत देसले शामी गोंडा किंग यांना विकण्यात आला. हा बैल याने आतापर्यंत जळगाव जिल्ह्यासह खानदेशासह परिसरात भरपूर ठिकाणी शर्यत प्रथम क्रमांकाने जिंकले आहे. यामुळेच या बैलाला एवढी किंमत मिळाली आहे. शेतकऱ्यांनी आनंदाच्या भरात गोंडगाव गावात डीजे लावून या बैलाची मिरवणूक काढून आनंद उत्सव साजरा केला आहे.
हा बैल योगेश ओंकार पाटील गोंडगाव यांचा भारत हा विकला दहा लाख एकावन्न हजाराला. घेणारे मालक आहेत प्रशांत डिसले विटा. हा बैल त्यांनी घेतलाय. न कराड.
ही बैलाची किंमत एवढी येण्याचे कारण काय?
बैल आदत कोणमध्ये शर्यतीमध्ये एक नंबर करतो करत होता आणि आता एक नंबर पडतोय.
हं.
बैलाचं पड पाहून त्यांनी बैलाचा व्यवहार केलाय.
हा बैल शेतकऱ्याचा आहे का व्यापाऱ्याचा आहे?
शेतकऱ्याचा आहे.
शेतकऱ्याचा. त्याचं खाद्य वगैरे दिवसाला खर्च किती होता साधारण?
आजच्या दिवसाला साधारण चारशे ते पाचशे रुपये दिवसाला त्याला खर्च होता.
हे बैलाचे मालक तुम्ही आहेत का? कितीमध्ये विकला तो बैल?
एक एक.
ओके, चालेल. हे ड्रायव्हर आहेत गाडीचे.
यावेळेस गावातील भैया पाटील, कसगाव येथील अण्णा बोरसे यांच्यासह सेमी गोंडा शौकीन व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी शकील शेख, Maza Maharashtra News, भडगाव. वीज वितरण कंपनीच्या हलगर्जीपणामुळे वार गावातील एका तरुणाचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. कामचुकार लाईनमन दीपक चौधरी याने आकाश पाटील या तरुणाला विद्युत पोलवर दुरुस्तीच्या कामासाठी आपल्यासोबत नेले होते. मात्र सिनियर ऑपरेटर रोहिदास वानखेडे यांनी हलगर्जीपणा करत वार गावाचा वीज पुरवठा बंद न करता सांजोरी गावाचा वीज पुरवठा बंद केला. त्यामुळे इलेक्ट्रिक शॉक लागून सदर तरुण गंभीर जखमी झाला होता. रुग्णालयात उपचार घेत असतानाच या तरुणाचा मृत्यू झाला. त्यामुळे वार गावातील शेकडो संतप्त ग्रामस्थांनी मध्यरात्री दीड वाजेपर्यंत पश्चिम देवपूर पोलीस ठाण्यात ठिय्या मांडला. तसेच आरोपींना अटक करा, फाशीची शिक्षा द्या अशी आग्रही मागणी केली. यावेळी माजी आमदार कुणाल पाटील यांनीही घटनास्थळी धाव घेतली. या ठिकाणी मोठा जमाव एकत्र आल्याने तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. दरम्यान या प्रकरणी लाईनमन, सिनियर ऑपरेटर, इंजिनियर व उपकार्यकारी अभियंता अशा चौघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ग्रामस्थांच्या दबावानंतर पोलिसांनी लाईनमन व सिनियर ऑपरेटरला तातडीने ताब्यात घेतले असून पोलिसांकडून पुढील कारवाई करण्यात येत आहे.
भावसार आणि ठाकूरचा प्रश्न, तर दोघांना दोघांविरुद्ध आता पुरावे देण्याचं काम हे तुमचं आहे. तुम्ही मला जास्तीत जास्त पुरावे द्या, मी दोघांनाही अटक करणार.
पण काय आहे, काही गोष्टी तुम्ही समजून घ्या. मलाही उद्या त्यांना अटक करून कोर्टात घेऊन जावं लागणार आहे. मला ती अटक प्रूव्ह करावी लागणार आहे. त्याच्यामुळे जसं सहकार्य केलं तसं याच्या पुढेही करा. आणि जर आम्हाला काही हे करायचं राहिलं असतं तर आम्ही त्यांचं गुन्ह्यात नावच टाकलं नसतं. गुन्ह्यात नाव टाकलं, एफ आय आरमध्ये नाव आलं आणि तीनशे चार कलम लावलंय, ज्याला बारा वर्ष शिक्षा आहे. त्याच्यामुळे ते आमच्यावर बाइंडिंग आहे की या गुन्ह्याचा तपास करणं आणि त्यांना अटक.
नमस्कार, मी प्रभाकर हरिमाळी, राहणार वारकुंडाणे. आज माझ्या गावातील एक होतकरू तरुणाचा मृत्यू झालेला आहे. तर त्या मृत्यूला जबाबदार आज हे एक प्रशासन आहे, M S C D C L C हे एम एस सी बी. तर या जबाबदार घटनेला जिम्मेदारी जे लोक आहेत त्या लोकांना तात्काळ अटक व्हायला पाहिजे. आज जो काही होतकरू तरुण आज आमच्या गावातून आम्हाला सोडून गेलेला आहे, आज वयाच्या पंचवीसाव्या वर्षी त्याच्या जाण्याचं वय न होतं तरीसुद्धा त्याचा मृत्यू झालेला आहे एक भोंगळ कारभारामुळे. या कारभाराच्या मागे ज्यांचे काही हात असतील त्यांना तात्काळ अटक करण्यात यावी, अशीच आमची सगळ्या ग्रामस्थांच्या वतीने संबंधित पोलीस स्टेशन पश्चिम देवपूर पोलीस स्टेशनच्या साहेबांना आमची खूप कडकडीची विनंती आहे. एवढं मी सांगू इच्छितो. जे काही असे कारनामे घडतात, या कारनामे घडणाऱ्याच्या मागे जे काही भोंगळ कारभार करणारे साहेब लोक असतात, अधिकारी वर्ग असतात, त्यांच्यावर खूप मोठा गुन्हा दाखल व्हावा अशीच आमच्या सगळ्यांच्या वतीने विनंती आहे.
चार लोक नावे सांगले, नावे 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 सांगा ना.
चार
चौधरी
हां त्यामध्ये आमच्या वार गावाचा एक ज्याला वायरमन पद दिलेलं होतं तो वायरमन चौधरी, दीपक चौधरी, तसंच जो काही ऑपरेटर म्हणून होता
वानखेडे सबस्टेशन ऑपरेटर वानखेडे,
घटनास्थळी, ज्याच्यामुळे हा कारभार घडलेला आहे असा हा वानखेडे, तसंच त्यांच्यावरचे अधिकारी जे काही आहेत भावसार साहेब, ठाकूर साहेब यांना देखील
कठोरात कठोर
अटक करण्यात यावी आणि जाब विचारण्यात यावा, एवढीच आमची अपेक्षा आहे. हो, कठोरात कठोर यांच्यावर कारवाई करण्यात यावी आणि आरोपी म्हणून यांना तात्काळ पोलीस स्टेशनला जमा करण्यात यावं आणि आम्हाला न्याय मिळावा एवढीच आमची विनंती आहे.
ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, धुळे.
कापडणे येथील ग्रामस्थांना शुद्ध पिण्याचे पाणी मिळावे याकरिता ग्रामस्थांनी महिनाभरापासून आंदोलन पुकारलं आहे. अनेक वेळा निवेदन, तक्रारी तसेच शोले स्टाईल आंदोलन करूनही शुद्ध पिण्याचे पाणी मिळत नसल्याने कापडणेकरांचा शुद्ध पाण्यासाठीचा संघर्ष सुरूच असल्याचं पाहायला मिळत आहे. आंदोलन करूनही कुंभकर्णी झोपेत गेलेल्या ग्रामपंचायतीसह जिल्हा प्रशासनाला जागा करण्यासाठी कापडण्यातील ग्रामस्थांनी थाळीनाद आंदोलन करत प्रशासनाला झोपेतून जागा करण्याचा प्रयत्न केला आहे. अनेक वेळा ग्रामपंचायत सदस्यांसह अधिकाऱ्यांनी आश्वासने दिली, मात्र शुद्ध पाणी मिळत नसल्याने गावकऱ्यांना अजूनही शुद्ध पाण्यासाठी संघर्ष करावाच लागत आहे. ग्रामपंचायतीसह प्रशासनाने लवकरात लवकर तोडगा न काढल्यास आंदोलन तीव्र करण्याचा इशारा ग्रामस्थांनी दिला आहे. या प्रसंगी नवल पाटील, अरुण पाटील, उज्ज्वल बोरसे, मिलिंद सरदार, बटू वाणी, राजू माळी, प्रेमराज गोसावी, रमेश माळी, छोटू माळी, दत्तात्रय माळी, भाऊसाहेब माळी, प्रणव बच्छाव, ज्ञानेश्वर पाटील, अमोल पाटील यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
केली आहे. एकदम जे ज्या समस्या आहेत सर्व मांडल्या गेल्या आहेत. पण मला या गोष्टीचं नवल वाटतं, एवढे आंदोलन होऊन सुद्धा आपले पालकमंत्र्यांचं लक्ष नाही किंवा सीओ सुद्धा या गोष्टीमध्ये लक्ष घालायला तयार नाही किंवा कलेक्टर साहेब लक्ष घालायला तयार नाही. ही मोठी शोकांतिका आहे की हे आंदोलन त्यांच्यापर्यंत पोहोचलं नाही का? एवढ्या टीव्हीत बातम्या चालू आहे, वर्तमानपत्रात बातम्या चालू आहे, ग्रामसेवक त्यांच्या पद्धतीने काम करतायत, बॉडी मध्ये माझी मिसेस पण आहे, पण ते त्यांच्या पद्धतीने काम करतायत. कोणतीही सिरियसपणा किंवा गांभीर्य या गोष्टीमध्ये दिसत नाही. भ्रष्टाचार समोर स्पष्ट दिसतोय, तरी सुद्धा या गोष्टीमध्ये कोणी काही करायला तयार नाही. ते पाईप वर टाकून दिलेले आहेत, अक्षरशः वर टाकून गटरीमध्ये नदीला जर पाणी आलं तर ती पाईपलाईन अख्खी वाहून जाईल, तरी सुद्धा त्या गोष्टीमध्ये कोणी लक्ष घालायला तयार नाही. एवढी प्रतिक्रिया माझी आहे आणि या गोष्टीकडे लक्ष द्यावं, या गोष्टीचा वाप
एक मिनिट. ज्यांनी आबा ज्यांनी योजना मंजूर करून आणलेली, ज्यांनी योजना मंजूर करण्याचं श्रेय घेत आहेत, ते का बरं येत नाही तिथं?
हा
जे घेत असतील, जे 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 लोक श्रेय घेत असतील
तेच गोष्ट आहे. आता ज्यांनी श्रेय घेतले त्यावेळी तर मोठाले बॅनर लावले त्यांनी, आता कसं काय ते पुढे येत नाहीये?
ते.
कमिश कमिशन खायली ना हो जैसे कमिशन खायचे ते घर झोपेलेत ना.
तीन कोटी रुपये काढले गेले,
कमिशन काय होय ते बोलता विकास पुरुष होतात ना, आता लायना देते बलावाना
पण या गोष्टीत कोणीच दखल घ्यायला तयार नाही. मला मला नवल वाटतं की सीओ साहेबांनी या गोष्टीत प्रचंड लक्ष द्यायला पाहिजे होतं.
निवायन ना.
ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, धुळे.
अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेल्या धडगाव पंचायत समितीच्या नवीन आणि सुसज्ज प्रशासकीय इमारतीच्या बांधकामाचा मार्ग अखेर मोकळा झाला आहे. तालुक्यातील धनाजे खुर्द येथील रोजरीपाडा येथे आज एका उत्साही आणि मंगलमय वातावरणात नूतन इमारतीचं भूमिपूजन सरपंच विजया वीरसिंग पावरा आणि उपसरपंच सेवंती चंद्रसिंग पावरा यांच्या शुभ हस्ते संपन्न झाले. या नवीन इमारतीमुळे पंचायत समितीच्या कामकाजाला गती मिळणार असून परिसरातील नागरिकांना अधिक चांगल्या सुविधा उपलब्ध होणार आहे. या महत्त्वपूर्ण प्रकल्पासाठी तब्बल पाच कोटी त्रेसष्ट लाख शेहेचाळीस हजार रुपयांचा भरीव निधीला मंजुरी मिळाली आहे. राज्याचे माजी आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित, माजी खासदार डॉक्टर हिना विजयकुमार गावित आणि जिल्हा परिषदेच्या माजी सदस्या डॉक्टर सुप्रिया विजयकुमार गावित यांच्या विशेष प्रयत्नांमुळे हा निधी उपलब्ध झाला असून यामुळे धडगाव तालुक्याच्या विकासात एक मानाचा तुरा रोवला गेला आहे. भूमिपूजन सोहळ्यासाठी भारतीय जनता पक्षाचे नेते सुभाष पावरा, सामाजिक कार्यकर्ते फेंदा पावरा, फत्तेसिंग पावरा, ग्रामपंचायत सदस्य दिलवरसिंग पावरा, धनाजेचे कारभारी रोहिदास पावरा, गुलाबसिंग पावरा, कांतीलाल पावरा, बोखा पावरा, बबलू पावरा, आकाश पावरा यांच्यासह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी सुलतान पावरा, Maza Maharashtra News, धडगाव.